नमस्कार, SK marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, महिलांना मिळणार या तारखेला पैसे, जुलैच्या हप्त्याची नवीन तारीख जाहीर. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, ladki बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून दरमहा आर्थिक मदत दिली जाते, ज्यामुळे महिला स्वावलंबी बनू शकतात. यंदा रक्षाबंधनाच्या निमित्ताने हप्त्याची रक्कम दुप्पट करून सरकारने बहिणीसाठी खास भेट दिली आहे. खाली काही महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत, ते आपण सविस्तर बघूया. दुप्पट रक्कम, जुलै आणि ऑगस्टचे एकत्रित 3000 रुपये मिळणार. रक्षाबंधनाची भेट, 9 ऑगस्ट रोजी हप्ता थेट बँक खात्यात जमा होईल. लाभार्थ्यांची संख्या, राज्यातील लाखो महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. आर्थिक सक्षमीकरण, महिलांच्या स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आणि कुटुंबाला आधार देण्यासाठी मदत. सुलभ प्रक्रिया, बँक खात्याशी जोडलेली योजना, ज्यामुळे पेमेंट त्वरित मिळते. बघा तर मंडळी, ladki बहीण योजनेअंतर्गत हा हप्ता रक्षाबंधनाच्या शुभदिनी जमा होणार असल्याने महिलांमध्ये उत्साह आहे. ही रक्कम थेट बँक खात्यात जमा होईल, त्यामुळे लाभार्थ्यांना कोणत्याही अडीअडचणीशिवाय पैसे मिळतील. यावेळी सरकारने 2 महिन्याचा हप्ता एकत्र देण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे महिलांच्या त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी मोठी मदत होईल. बघा तर मंडळी, महिलांसाठी आर्थिक स्वातंत्र्याची संधी. ladki बहीण योजना ही योजना महिलांना आर्थिक स्वातंत्र्य देण्यासाठी एक पाऊल आहे. या योजनेमुळे ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना त्यांच्या दैनंदिन खर्चासाठी आणि छोट्या मोठ्या स्वप्नांसाठी आधार मिळाला आहे. रक्षाबंधनाच्या निमित्ताने मिळणारी ही रक्कम अनेक कुटुंबासाठी आनंदाचे कारण ठरेल. उदाहरणार्थ, काही महिला या पैशाचा उपयोग मुलांच्या शिक्षणासाठी, घरगुती खर्चासाठी किंवा छोट्या व्यवसायासाठी करू शकतात. यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि कुटुंबाला आर्थिक धैर्य मिळते. बघा तर मंडळी, योजनेचा लाभ कसा घ्यावा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. लाडकी बहीण योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी महिलांना त्यांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक करणे आवश्यक आहे. याशिवाय योजनेचे पात्रता निकषानुसार अर्ज करावा लागतो. जर तुम्ही यापूर्वी अर्ज केला असेल तर तुमच्या खात्याची माहिती तपासून घ्या आणि हप्ता जमा झाला आहे की नाही याची खात्री करून घ्या. नवीन लाभार्थ्यांसाठी नजीकच्या सरकारी कार्यालयात किंवा ऑनलाईन पोर्टलवर अर्ज करता येईल. बघा तर मंडळी, भविष्यातील अपेक्षा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. लाडकी बहीण योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर सरकार आता या योजनेचा विस्तार करण्याचा विचार करत आहे. भविष्यात आणखी महिलांना याचा लाभ मिळावा यासाठी नवीन उपाययोजना केल्या जाऊ शकतात. रक्षाबंधनाच्या निमित्ताने मिळणारा हा हप्ता केवळ आर्थिक मदतच नव्हे तर सरकारच्या महिलांसाठी असलेल्या कटिबद्धतेचे प्रतीक आहे. या योजनेमुळे अनेक महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्याची संधी मिळाली आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यात 9 ऑगस्टला हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे तयार राहा आणि या रक्षाबंधनाला आर्थिक स्वातंत्र्याचा आनंद घ्या. लाडकी बहीण योजना तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी नेहमीच तुमच्या पाठीशी आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.